आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण विष्णू सहस्त्रनामाची संता घेत आहोत. काल दुसऱ्या श्लोकातले काही नावं राहिलेली होते, ते घेऊन आपण पुढचा श्लोक घेऊया. पुरुष पुढचं नाव आहे. शरीराला पुरं म्हणतात. पुरं म्हणजे नगर किंवा गाव. आता या नगराला, या गावाला काही वेशी असतात, काही दारं असतात जाणं येण्यासाठी, हो की नाही? त्याला आपण पुरं म्हणतो किंवा त्याला नगर म्हणतो. शरीरालाही आहेत ना द्वारं, नाक, कान, डोळे. आपण भगवद्गीतेत पाहिले, नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन, 9 द्वारे आहेत. तर म्हणून याला पुरुष म्हणायचं आहे. आणि अशा शरीरामध्ये जो राहतो, ज्याला पूर्वीपासून अस्तित्व आहे, जो या सगळ्या गोष्टी तयार होण्यापूर्वीही होता, नंतरही आहे, म्हणजेच पुरु. याचा अर्थ होते विपुलता, सगळ्याच ठिकाणी संपूर्णपणे जो आहे त्याला म्हणायचं आहे पुरुष. म्हणजे पुरुष हा शब्द स्त्री आणि पुरुष या अर्थाने इथे दोघांनाही लागू होतो. पुढचं नाव आहे साक्षी. भगवद्गीतेत पुन्हा आले. आता दरवेळी श्लोक पाहू लागलो की आपण वेळ लागेल. साक्षी, कुठलाही अडथळा येत नाही याला. कुठलाही अडथळा न येता स्वतःच्या ज्ञानात तो सर्व काही पाहतो. देश, काल, परिस्थिती काहीही याला आडवं येत नाही. सगळ्याच ठिकाणी राहतो. दिसत नाही पण सगळं काही पाहत राहतो. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की आमचं कर्म चांगलं किंवा वाईट कोणी पाहतंय, पाहत नाही, कोण पाहतंय आम्हाला, असं नाही. तो आहेच, आतच आहे, बाहेरही आहे. आणि तो कसा पाहतो मग? कारण काही लोकं असं म्हणतात की बाबा देव जर आमच्यात आहे, देव जर असं आहे, मग का आम्ही वाईट काम करताना तो थांबत नाही? तो म्हणतो नाही, तुम्हाला बुद्धी दिलेली आहे, कसं वागायचं आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. मी फक्त साक्षी भावानं आहे, नुसता पाहतोय मी. हां, आणि मग सगळं तुमचं संपलं, हा जन्म संपला, मग त्याचा हिशेब करता येईल. म्हणून तो साक्षी आहे. अलिप्ततेनं सगळ्या गोष्टी पाहतो तो. अलिप्त आहे, आपल्यात असून बाहेर असून अलिप्तपणे सगळं पाहतोय तो. पुढचं नाव आहे क्षेत्रज्ञ. हा अध्यायच गेले. क्षेत्र क्षेत्रज्ञ योगो नाम. क्षेत्र शरीराला म्हणायचं आहे. याचा अपभ्रंश होऊन आपण मागे पाहिलं, शेत हा शब्द येतो की ज्याच्यामध्ये जसं शेतामध्ये बीज पेरलं जातं आहे वेगळ्या धान्याचं, तसं आमच्या शरीररूपी क्षेत्रामध्ये वासनेचे चांगले वाईट सगळे बीज पेरले जातात. आणि हेच पेरले जात असताना या संपूर्ण शरीराचं चलनवलन आहे, व्यापार आहे. प्रत्येकाने प्रत्येक गोष्ट जो करतो, जो जाणतो, ज्याला माहिती आहे, तो म्हणजे क्षेत्रज्ञ.
भगवद्गीतेत आहे, इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधेयते एतद्यो वेत्ति तं प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विदः. पुढचं नाव आहे अक्षर. जो क्षरण पावत नाही. क्षर म्हणजे झिजणे, संपणे, उणावत जाणे, कमी होणे, हळूहळू प्रत्येक गोष्ट अशी होते की नाही. पण जो असा नाही, अक्षर आहे, याला क्षरणच नाही. कितीही त्यातून होऊ दे, किती पुन्हा कितीही काळ जाऊ दे, कितीही युग लोटू दे, जो जशाला तसा आहे त्याला म्हणायचं आहे अक्षर. आता पहा, एव एव आणि च हे अक्षरं नेहमी येतील, हे काही नाव नाही आहेत. तर एव म्हणजे तोच आणि च म्हणजे आधी, एव क्षर एव च म्हणजे अक्षर तोच आहे, च पुढचं आहे, च म्हणजे आणि, हे आणि ती, एव आणि च जिथे कुठे अक्षरं येतील श्लोकामध्ये ते फक्त त्याचा अर्थ आहे तोच, एव म्हणजे तोच आणि च म्हणजे आणि, हे आणि ते आपण जसं म्हणतो. आता पुढचा तिसरा श्लोक पाहूयात. योगो योगविदान्नेता, योगो योगविदान्नेता, योगो योगविदान्नेता. पहा, दावर अनुस्वार आहे. दावर अनुस्वार असताना खरं तर त थ द ध न म्हणजे या अक्षरावर अनुस्वार असला की याचा उच्चार न, पण आहे अनुस्वारावर परिणाम करणारं असतं. ज्या अक्षरावर अनुस्वार आहे त्याच्या पुढचं अक्षर परिणाम करतं. पुढचं अक्षर आहे न, नेतामधलं न. न हे मूळच अनुनासिक आहे, स्वतःच आहे अनुनासिक. त्याच्यामुळे दवर म्हणजे दावर जे अनुस्वार आहे त्याचा उच्चार आपण न करतो इथं. योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः, प्रधान पुरुषेश्वरः, प्रधान पुरुषेश्वरः. योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः, योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः. पुढची ओळ, नारसिंह वपुः श्रीमान, नारसिंह वपुः श्रीमान. श्रीमानमधलं तर पुन्हा लंगडं आहे, अर्धा अक्षर आहे, पट जीभ तिथल्या तिथे ठेवायची. नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः, केशवः पुरुषोत्तमः. नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः. सगळा श्लोक. योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः.
पहा, केशवानंतरचा विसर्ग ओळीच्या आतला आहे म्हणून आपण मध्ये घेतला आहे केशव. आणि पुरुषोत्तम या शब्दानंतर श्लोक संपतो किंवा ती ओळ संपते, वाक्य संपतं, म्हणून ते पुरुषोत्तम हा असा त्याचा उच्चार करतो आपण. आता यातली नावं पाहू. योग, योग हे नाव आहे, योगो, योग म्हणजे मनासहित जी सगळी आमची ज्ञानेंद्रिय कर्म इंद्रिय आहेत, जी बहिर्मुख आहेत, त्याचं सगळ्याला थांबवायचं आहे, निरोध करायचा आहे. आणि मग ती शरीरामध्ये म्हणजे आत्म्यामध्ये लीन झाली, मग परमात्म्यामध्ये त्याला प्रस्थापित करायचं आहे. या मार्गाने जे जातात हा मार्ग आहे योग. आणि हा योग, योग म्हणजे पुन्हा अर्थ आहे योग, युज या धातूपासून हे अक्षर तयार होतं, युज म्हणजे जोडणे. आणि अशी स्थिती आल्यावर ज्याच्याशी जोडला जातो तो आहे योगो, हे त्याचं पहिलं नाव आहे. योग विदान नेता म्हणजे या योगाला जे जाणतात, या मार्गाने जे जातात, याचं चिंतन मनन करतात, अशा योगविदांचा हा नेता आहे. असे जे या मार्गाने जाणार आहेत याचा नेता आहे, प्रमुख आहे, याचा ईश्वर आहे, याचा संरक्षक आहे. पुढचं नाव आहे प्रधान पुरुषेश्वर. हा प्रधान म्हणजे जी त्रिगुणात्मक प्रकृती आहे सगळी, मूल प्रकृती. पुरुष म्हणजे क्षेत्रज्ञ आपण मागे पाहिले, आणि जीव म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ या दोन्हीवरही ज्याची सत्ता चालते त्याला प्रधान पुरुषेश्वर. प्रधान म्हणजे मुख्य. पुढचं नाव आहे नारसिंह वपू. नारसिंहामध्ये नर, सिंह आणि वपू असे तीन वेगवेगळे शब्द एकत्रित आहेत आणि नाव एक आहे. नर म्हणजे माणूस, सिंह म्हणजे सिंह, वपू म्हणजे काया म्हणजे शरीर, म्हणजे ज्याचं शरीर, ज्याचं वपू, ज्याची काया नर आणि सिंह यांची मिळून बनलेली आहे तो नारसिंह वपू. पुढचं नाव आहे श्रीमान. श्री म्हणजे संपत्ती आहे, शोभा आहे, जे जे काही चांगलं आहे ते सगळं म्हणजे श्रीमान. किंवा लक्ष्मी ज्याच्याजवळ आहे, लक्ष्मी ज्याची पत्नी आहे, ती ज्याच्याजवळ राहते म्हणून याचं नाव आहे श्रीमान. पुढचं नाव आहे केशव. अर्थ एका शब्दाचे काही अर्थ वेगवेगळे होतात. ज्याचे केस अत्यंत सुंदर आहेत, विलोभनीय आहेत, प्रशंसनीय आहेत, खूप छान आहेत, त्याला केशव म्हणायचं आहे. आकर्षक आहेत, सुंदर आहेत. पुन्हा दुसरा अर्थ आहे क म्हणजे ब्रह्मा, अ म्हणजे विष्णू आणि ईश म्हणजे महादेव. हा सगळा जो आहे, पहा हे वेगवेगळे नावं आहेत, हा सगळा जो आहे त्याला म्हणायचं आहे केशव. पुढचं नाव आहे पुरुषोत्तम.
की प्रकृतीच्या संबंधाने आत्म्याला क्षेत्रज्ञ अक्षरपुरुष मानतात, याला म्हणायचं आहे. पण या पुरुषापेक्षाही जो श्रेष्ठ आहे, ओके नाही? आमच्या शरीरात म्हणजे आमचं शरीर म्हणजे क्षेत्र आहे, याच्या आत परमात्म्याचं रूप आहे, तो झाला क्षेत्रज्ञ. एवढाच आहे का तो? फक्त मी आहे, माझ्यात आहे, इतकाच ईश्वर आहे का? नाही. पहा, 15वा अध्याय आपण पाहिला भगवद्गीतेचा, तर तो म्हणतो यस्मात् क्षरमतीतोऽहमक्षरादपि चोत्तमः अतोस्मि लोके वेदेश्च प्रथितः पुरुषोत्तमः. याच्यापेक्षाही तो क्षर आणि अक्षरापेक्षाही जो श्रेष्ठ आहे, जो क्षेत्र आणि क्षेत्रज्ञापेक्षाही वरचा आहे, त्याला म्हणायचं आहे पुरुषोत्तमः. आपण आज इथे थांबूयात. श्रीकृष्णार्पणमस्तु.